लग्नाला चला बाया, लग्नाला चला, पोरं बांधा खांबाला, कोत्री घ्या काकाला.
पहिली लग्न तर कशी काय व्हायची दादा?
पहिले डगळ्याचा मांडव असायचा आपला धनगर समाजात.
आंब्याचं.
आंब्या डगळं चार लाकडं लावायची, वरण लाकड टाकायची आणि आंब्याचं डगळं टाकायचं, जांभळीचं टाकायचं आणि मग ते काही लग्न असायची आपली. पाहुणा आला की फक्त वाजित वाजित पुढं जायचा.
नाही तर पाहुणा त्या तिकडेच बघून राहायचा त्यो. जवळ वाजत ती काय त्या
पाहुणा कुठं बसून राहायचा?
ते बाद ते नारिक पाहुणा आपला तिकडून नाचत यायचं
झाड आहेत का
<laughs> नाचत ना त्यो.
पाहुणा.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आज मी लग्नाला निघालोय तिकडं मुरमाड तालुक्यामध्ये माश्याजवळ सासावणं गावाचं नाव आहे. तिथं आपल्या पाहुण्याच्या पोराचं लग्न आहे, लकडे आणि देवकादे.
मामाच्या पाहुणा
तर म्हणजे आमचा मामाचे बाणाच्या चुलत भावाचं लग्न आहे, त्या लग्नाला निघालोय. तर इथून 100 किलोमीटरचं अंतर आहे, तर मला 2-3 तास इथून लागेल जायला वेळ तिथं. आणि ते लग्न म्हणजे आपलं असं शेतामध्येच आहे. तर वराड पण तिकडून बारामती तालुक्यात न्यायचं या वडाण्याहून, आणि नवरी पण बारामती तालुक्यातलीच आहे सुप्याची. तर त्यांचा वाडा इकडं कोकणात येतो सालाबादप्रमाणे, इकडं कर्जत, मुरमाड, शहापूर ह्या भागामध्ये त्यांचा उन्हाळाभर वाडा असतो आणि मग आगोटीला वाडा सगळं गावाकडे जातात. तर लग्न आता कोकणामध्ये आहे आणि अशी लग्न कोकणामध्ये होत्यातच. तुम्हाला तर मी बरशा घेडीमध्ये दाखवलेली आहे. आणि आज पण तिथला आपल्याला पारंपरिक तुम्हाला लग्नातला कार्यक्रम दाखवायचा आहे. बाना येत जाऊ लग्नाला मग.
आता लग्नाला व्हय मग आमंत्रण लय आग्राचं होतं, पण सगळ्यांनी जाऊन नाही ना जमत.
हा,
तिथं वाडा वाट चाललं
नवर वर बापन बीर बापन सारखा फोन करीत होता.
खरं तर आपल्या कितीही जवळचं गणगोताचं लगीन असलं तर आपल्याला सर्व माणसाला जाता येत नाही लग्नाला.
आता लय घरातलं लगीन होतं, लय घरातलं म्हणजे माझा आजा आणि नवरदेवाचा आजा म्हणजे त्या चुलत भावाचा आजा सख भाऊ, एवढ्या घरातलं होतं.
चुलताच म्हणायचा तुझा
तेच ना मग चुलत्याच पोराचं पण ते एवढं ना जवळचं नातं होतं ना.
जवळ कुठे जायला
तर नवरदेव गावाकडून येणार आहे आणि नवरीचा वाडा इकडे, त्यामुळं नवरदेवाला नवरीकडं यावाच लागते. हा, <laughs>
मग काय नवरदेवाचा वाडा तर लय लांब गेलाय तिकडं खालती शिरी गोयंद्या का तिकडं.
कुठं? हा, नवरदेवाचा वाडा तिकडं श्रीगोंद्या तालुक्यामध्ये तिकडं सिद्धटेकला आहे. बऱ्याच वेळा त्यांनी फोन केला, मोबाईलवर पत्रिका पाठवून दिली. आता म्हणजे कसं झालंय, मोबाईलवर पत्रिका पाठवून द्यायचं असं झालंय. पूर्वीला लोक पत्रिका घेऊन सुपाऱ्या घेऊन यायचे. होय दादा, पहिल्या सुपाऱ्या घेऊन यायची ना?
सुपाऱ्या वाड्यावर घेऊन यायची पार घरी आपापल्या पाहुण्याची. फोन नव्हतं ना त्या काळात, 30 वर्ष पाठीमागे.
यायची सुपारी घेऊन यायची, मग नंतर पत्रिका घेऊन यायची.
सागर येतो होय लग्नाला? हा
जा की काहीतरी आहे ना त्याचं. लग्नाला चला बाया, लग्नाला चला, पोरं बांधा खांबाला, कोत्री घ्या काकाला.
ए असं काहीतरी आम्हाला नको करायला हो. होय सागर,
होय रे सागर, सागरला खांबाला बांधा आणि जा लग्नाला निघून तुम्ही कुत्री घेऊन.
होय सागर, लय बेकार काम आहे ना हे कामाला मधून जायचं म्हणल्यावर. होय हा
तर हे तसलं काय नाही,
<laughs>
सागर अरे तुला आबा म्हणतोय बांधून ठेवायचा.
ते जातच नाही ना, काय मागं लागलं
हा तर बाणाचा पण अगदी मस्त पैकी चाललाय स्वयंपाक. आता जरा दोन घास खातो आणि इकडं कालवण पण चाललंय, कडतंय चुलीवर.
वांग्याचं आणि बटाट्याचं कालवण केलंय
आईन किसन गेला मेंढराक. खरं तर मला आता एवढ्या लांब जायचं म्हणलं तरी आईच्या आणि दादाच्या ह्यांच्याच असल्यामुळं आधारावर चाललोय इकडं हातावर.
मामा ते म्हणून एवढा मोठा आधार आहे, नाही तर कुठला
नाही. नाही मग माणसंच नव्हती.
माणसंच नव्हती. मग
मग दोघ जण मेंढरा दोघ जण बिराडाला, त्यामुळं मग जातच नसतं आलं.
आज birhad बी उचलायचंय, birhad बी परत लांब त्या तिकडे डोक्यावर नेऊन उचलायचंय, त्या पार वरत्या गाडवाला.
हा शेतकऱ्याच्या वावरामध्ये तिकडे वर जाऊन बसायचे. तर चालले त्या बाणाच्या मस्त बाकी अशा चुलीवल्या भाकरी.
काल तर सकाळचं यंदा शेतकऱ्यांनी वावर धाव
खरं तर आपले लग्न म्हणजे असे मोकळ्या आकाशाखालीच होत्यात शेतामध्ये आणि पारंपरिक लग्न असतात, हजारो वर्षाची परंपरा. पहिली लग्न तर कशी काय व्हायची दादा?
पहिले डगळ्याचा मांडव असायचा आपला धनगर समाजात.
आंब्याच
आंब्या डगळं चार लाकडं लावायची, वरण लाकडं टाकायची आणि आंब्याचं डगळं टाकायचं, जांभळीचं टाकायचं आणि मग ते काही लग्न असायची आपली.
लय स्वभाव असायची त्या मांडवाला, मी पण बघितले.
तेव्हा रेडिओ नव्हता, काय नव्हता, आपलं असं साधं फक्त वाजत तरी असायचं. पाहुणा आला की फक्त वाजित वाजित पुढं जायचा.
नाही तर पाहुणा त्या तिकडेच बघून राहायचा त्यो <laughs> जवळ वाजत ती काय त्या
पाहुणा कुठं बसून राहायचा?
ते बाद ते
झाड आहेत का
आणि मग
नाही ते वाजत तरी बाबा सांगायचं,
आणि मग इकून जायचं
कुणी
बोलीच करायची. आमचा पाहुणा आला की वाजवीत, पाहुणा आला की वाजवीत काय आणायचं आहे बरं का, काय काय वाजायला माहिती नसायचं ना.
डपड्याने वाजत यांनी जायचं मोर आणायला. सणाई एक त्यात सणाई पण असायची मामा.
म्हणजे मित्रांनो त्या काळामध्ये असं होतं की आपलं लग्न बाबा ह्या गावाला येतं आता, आणि मग आजूबाजूच्या परिसरात आपलं मेंढपाळ बांधव लग्नाला यायचं, आणि मग ज्या त्या वाटेने येते तिथं आपण एक 500 फुट आडवं जायचं सनई डफडं घेऊन, आणि मग त्यांना वाजवीत गाजवीत मांडवामध्ये घेऊन
पाहुणा
पण एखादा
यायचं. म्हणजे लय मोठा मान होता त्या काळामध्ये.
डफडवाला जर समजा दुसऱ्या गायत असला ना तर त्या जे आपल्या लग्नाला नातेवाईक आलं त्याने त्या झाडाखाली बसायचं. आंब्याचं झाड बघून काय झाड असं ना त्याच झाडाखाली बसायचं गठुळ डोक्यावरती.
ते सनई डफडं असतो त्याने पुढे यायचंच नाही.
यायचंच नाही जेव्हा डपडं ऐकून पळत जायचं डपडं वाजवीत त्याने.
<laughs> या असं होतं मित्रांनो, खरोखर होतं. <laughs>
असं होतं धनगराचं चाल. शिकून पाहुणा आला योग इकडे वाजवाय गेलं तर हिकुला पाहुणा आला ह्या बाजूने थांबून राहायचा.
ते तिकडंच बसायचं वर येतंय डफडं आपल्या का
वाजत त्याला माहिती झालं ना, आणि आपण वाजन ते ठरावतानीच बोली करायचो की आमचं जेवढं पाहुणं येत्यात ते वाजवीत बिराडात आणायचं नवरदेवाच्या पशी की नवरीच्या.
हा
नारिक पाहुणा आपला तिकडून नाचत यायचा थोडा थोडा नारिक समजा नव्हतं येत, एखादा यायचा बिचारा.
<laughs> नाचत ना त्यो.
तर आता मस्त बाकी जेवतो. बाणाची भाकर पण झाली तयार आणि इकडं कालवण पण झाले. जेवतो ना आता जातो मोर प्रवास करणार आहे.
सागर भाकर गोळा बांधायला म्हणलं गोतोडा करून ठेवलाय.
तर झाले बाणाची मस्त बाकी चुलीवर भाकर. हे बघा आता आलोय तर लग्नाच्या ठिकाणी. तर पाहुणे मंडळी पण आल्यात लग्नाला, लोक लांब लांबून येतात. तर आता येताना मी पण असा शेता शेतातनंच गाडी घेऊन आलो. तर मी जवळजवळ 100 किलोमीटर प्रवास करून लग्नाच्या ठिकाणी पोहोचलोय. लग्नामध्ये काय खुर्च्या बिडच्या नाही, पण हे असंच आपलं पाहुणं शेतामध्ये बसणार, जमिनीवर बसणार पाहुणं आपलं असतात आणि सगळे समजवून घेतात. तर इथं आपल्याला झाडाच्या डगळ्याचा मांडव दिसतोय. आजही आपलं मेंढपाळ बांधव ह्यो डगळ्याचा मांडव बनवतात आणि ह्याच्या खाली आपल्या ह्या गागरी दिसत आहे, ह्या जळा असतात. हे कालच हळदी दिवशी त्यांचा कार्यक्रम झाला. जळा म्हणजे पाणी भरून आणायचं आणि ह्या जळाच्या पाण्याने आपल्या सवासणीचं जेवण करायचं आणि मग ते सवासणी जेवाय घालायला लागतात. तर आता आले ते पाहुणे मंडळी आणि बसल्यात आता वाट बघित. आता मेंढरा आले की मग लग्न लागणार. 6:30च्या सुमारास लग्न लागल, कारण मेंढरा वाड्यात आल्याशिवाय आपल्या मेंढक्याला लग्न लावताच येत नाही. तर आता जिकडं तिकडं आपली मेंढरं घेऊन गेल्यात मेंढपाळ. 10-15 वाड आहेत तिथं या परिसरामध्ये आणि इथं जवळच वाडा आले सगळं लग्नासाठी. तर इथे मानमानतुकीचं पोशाख चालले ते. कोणचं पोशाख आहेत मामा? पोशाख कोणचं आहे? आ आ असं आहे का? हा चालू आहे ना तुमचं.
ह्यो गडी लय व्हिडिओ बघतोय, ह्यो गडी लय मांडव झाला, लय बघतोय बाळा. <laughs> हे बघा आता हे देवाक काढलं या, म्हणजे त्या 5 झाडाच्या 5 पालव्या असतात आणि त्या पालव्या नेऊन मांडवाला बांधायच्या. तर आता हे असं जोडपं आहे आणि मग त्या जोडप्याने नेऊन मांडवामध्ये नेऊन बांधायचे असतात. ते इथं आपलं हे कुळसुमी देव असतात, तिथं हे मानपान द्यायला लागतो आपल्याला देवाकाचा. आपल्याला शाल किंवा काय धोतार असेल त्याने ते त्यांच्या सावलीने ते गेलं पाहिजे मांडवामध्ये. तर हे चाललंय आता देवा, तर नेऊन मांडवाला बांधायचं.
कुऱ्हाड बी बांधा. हा, त्याला कुऱ्हाड वाज वर सारून बांधा.
ह्या बघा इथं एक झाडाच्या पानाचा मांडव आहे आणि इथं एक लगीन घरी तर चाललाय इथं चहा पाणी मस्तपैकी. कोकणात मावळात गेल्याच्यानंतर हे आपले असेच लग्न होतात. चाललाय चहा पाणी आता प्यायचं.
ए, घ्या जेवून. जेवून घ्या सगळ्यांनी.
इकडे बाळा.
हा, घेतलं घेतलं.
तर आता मेंढरा आली ते आणि नवरी नवरदेव पण आले ते मांडवात. घ्यायचे लग्न लावून. आता मेंढरा आल्याशिवाय आपल्याला लग्न लावता येत नाही. मावळण्या आल्या तर वर ओवाळण्या घेऊन नवरदेवाला अडवायला. जोपर्यंत त्यांना नवरदेव साड्या देत नाही तोपर्यंत नवरदेवाला मावळण्या मांडवात जाऊनच देत नाही, कारण त्यांची नवरदेवाने बाची केलेली असते. त्यामुळं मग त्यांचा तो साड्यांचा मान दिल्याशिवाय नवरदेवाला मांडवात जाऊन देत नाही. आणि त्यांनी पण विविध प्रकारची भांडी आणलेली असतात वर ओवाळण्या, आणि मग त्या नवरदेवाला द्यायच्या आणि नवरदेवानी साड्या द्यायच्या. वर ओवाळणी.
वर ओवाळणी.
हा.
वधूवरांनी आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे, गणपतीचं स्मरण करायचं आहे. शुभ लग्न सावधान.